नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितलं ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. आता ही पॉली हाऊसमध्ये एकंदरीत पीक आहे. एकंदरीत पॉली हाऊसचं अनुदान कसं भेटलं पाहिजे किंवा याच्यामध्ये पीक लावल्यानंतर काय फायदा होतो आणि कसं एकंदरीत याचं अनुदान कुठल्या योजनेतून भेटतंय. आज आपल्याकडे एक प्रगतशील शेतकरी आहेत. जर तुम्ही बघितले अतिशय चांगले. आता जर बघितलं ढोबळी मिरचीच्या अनेक जाती आहेत. आता यांच्याकडे जर बघितलं कुठली जात आहे, कशी लावली पाहिजे, शेडनेटमध्ये आणि पॉलीहाऊसमध्ये पीक घेत असताना कशी त्याची एकंदरीत काळजी घेतली पाहिजे, त्याला कुठल्या फवारण्या केल्या पाहिजेत, कसं खतं दिलं पाहिजेत आणि कुठले बियाणं वापरलं पाहिजे आणि मार्केट कसं भेटतंय, ह्याच्यामध्ये कसा नफा भेटतो शेतकऱ्यांना आणि अनुदान कसं घेतलं पाहिजे, याविषयी असा सखोल असा सल्ला आपल्याला आपले एक प्रगतशील शेतकरी देणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी धर्मराज रामलिंग मडके, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बर, आपलं किती एक एकरचं हे आहे, पॉली हाऊस आहे?
हा 1 एकर 4000 स्क्वेअर मीटरचा हा एक क्षेत्र पॉलीहाऊस उभा करण्यात आलेला आहे.
बर, आता तुम्ही किती बियाणं लागलं होतं तुम्हाला, एकंदरीत कुठली जात लावली तुम्ही ढोबळी मिरची?
तर या ठिकाणी इम्प्रेशन लाल जातीची ढोबळी आणि बचाटा ही पिवळ्या जातीची ढोबळी मिरची.
दोन्ही मिक्स लावलो तुम्ही?
दोन्ही मिक्स 50% 50% असं केलेलं आहे.
बरं, आता किती दिवसापासून हे तुम्ही एकंदरीत आधुनिक शेती करता तुम्ही?
तर हे माझा तिसरा प्लॉट आहे. पहिल्या वर्षी मला थोडा अनुभव कमी असल्यामुळं किंवा माहिती मिळण्यासाठी बरंचसं तोट्यात गेलो. परंतु दुसऱ्या वर्षी तोच अनुभव पाठीशी घेऊन बाकीचा काही पुणे येथील श्रीनाथ ॲग्रो कंपनीचा सल्ला घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट यशस्वी करून गेल्या वर्षी दाखवलेला आहे. त्याच धर्तीवर या वर्षी सुद्धा मी 17 डिसेंबरला लागवड केलेली आहे. 2 महिने पूर्ण काल झालेले आहेत. या प्लॉटमध्ये बचाटा कंपनी पिवळी आणि इम्प्रेशन कंपनीची लाल या दोन जाती व्हरायटी निवडलेल्या आहेत, की जेणेकरून गेल्या वर्षी जवळजवळ दोन्ही जातीचा माल, कंपनीचा माल 37 टन प्राप्त झाला आणि त्यातून माझं जवळजवळ 33 लाख, सरासरी 80 रुपये दर, सरासरी 33 लाख रुपये मला मिळालेले आहेत. त्यापैकी 13 लाख रुपये खर्च झाला होता, 20 लाख निव्वळ नफा राहिलेला. आणि शेती 10 एकर 20 एकर जोपासण्यापेक्षा 1 एकरमधून आपण तेवढं करू शकतो, हा अनुभव पाठीशी घेऊन मी त्यासाठी प्रयत्नशील आहे. यासाठी माझा मुलगा व 2-3 लेबर घेऊन मी सतत यास मशागत करतो आणि करून घेतो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, जर तुम्ही बघितलं असेल किंवा पॉलिहाऊस का शेडनेटमध्ये जर तुम्ही पिकं केले त्याचा येणारा नफा अतिशय चांगला असतो, कारण इतर वातावरणाचा इफेक्ट कमी असतो, याच्यामध्ये किडी रोगाचा प्रादुर्भाव कमी असतो, कारण वातावरणाचा इफेक्ट डायरेक्ट येत नाही. दुसरं, याच्यामध्ये जर तुम्ही शेडनेट किंवा पॉलिहाऊस जर करत असाल तर शासकीय अनुदान आहे. आता याच्यामध्ये दोन अनुदान दिले जाते, एक तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट दिलं जातं, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचे सुद्धा अनुदान आहेत. आता ह्यांचं जर बघितलं तुम्ही एकंदरीत पॉलिहाऊस जे आहे का तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट अनुदान भेटलं?
हो.
बरं, किती अनुदान भेटलं होतं कसं?
आता हे नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड हरियाणा गुडगाव हे मुख्य कार्यालय त्या ठिकाणी आहे. आणि नळदुर्ग या ठिकाणी एक काजी म्हणणारे एक एजंट होते, त्यांनी माहिती दिली आम्हाला आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी तो प्रोजेक्ट सर तुम्ही करून घ्याच मार्गदर्शन केलं आणि आम्ही हे जिद्दी होतो तर आम्हालाही वाटलं त्यातून करून घ्यावं आणि त्या पद्धतीने आम्ही मार्गी लागलोच. 4 महिन्यामध्ये प्रोजेक्ट उभा केला आणि त्यानंतर अनुदान त्यापैकी 50% हा प्रोजेक्ट 1 एकरचा जवळजवळ एक 47,41,000चा असून यातून 50% सबसिडी 20,70,000 आपल्याला मिळालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी अशा जर तुम्ही नवीन काही प्रोजेक्ट जर करत असाल तर नक्की आपल्या कृषी विभागाच्या जे वेबसाईट असतील किंवा केंद्र शासनाच्या वेबसाईट आहेत त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन करणं गरजेचं आहे. ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला 50%, आता कास्ट वाईज वेगवेगळं आहे, जर केंद्रामध्ये 50% अनुदान सरसंकट तुम्हाला भेटू जातं. बरं, जर तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आले तर कास्ट वाईज वेगवेगळं आहे, कास्टला 75% असतं, काही ओपन कास्टला 50%. आता यांचा एक सगळ्यात महत्वाचा त्यांनी एक मुद्दा सांगितला. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं आतापर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आणि केंद्र शासन भरपूर असा पैसा शेतकऱ्यांना दिलेला आहे, परंतु कमी शेतकऱ्यांचे पॉली हाऊस राहिलेले. परंतु ह्या शेतकऱ्यांनी आता जर बघितलं तर आता 10% शेतकऱ्यांचे पॉली हाऊस मोडलेले आहेत, परंतु ह्यांचं जर बघितलं तर दुसरा तिसरा लॉट घेत आहेत. जर तुम्ही अशा प्रकारे जर शासकीय अनुदानाच्या ऐवजी जर तुम्हाला नवीन काहीतरी शेतीमध्ये नवीन करायचं असेल, लक्षात घ्या शेतकरी बंधू, जर तुम्ही नवीन जर काही केलं तर नवीन प्रमाणे तुम्हाला अनुदान तर भेटणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला जास्त उत्पादन भेटणार आहे. आता या शेतकऱ्यांनी जर नवीन प्रमाण जर केलं की एक प्रकारचे, आता जर आम्ही बघितलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये आहोत, मोहामध्ये आहोत, कळंब तालुका येते यांना, तर अशा प्रकारे जर बघितलं तुम्ही इथं जर बघितलं टेम्परेचर जास्त आहे आणि इथं भरपूर शेतकऱ्यांना जर बघितलं शेतीमध्ये तेवढं उत्पादन मिळत नाही, परंतु त्यांनी जर नवीन काहीतरी सुधारित पद्धत वापर केली, नवीन शेलनेट पॉलिहाऊस सारखं तंत्रज्ञान वापरलं, शेतीमध्ये जर नवीन तंत्रज्ञान वापरलं तर 100% तुम्हाला जास्त अनुदान फायदा होत असतो, जास्त नफा मिळत असतो. जे शेतकऱ्यांकडे जास्त क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांनी कुठेतरी 1 एकर, 2 एकर, 20 एकर, 20 गुंठे, कमीत कमी 20 गुंठ्यापर्यंत असे नवीन करा, जेणेकरून आता बघितलं तुम्ही, आता जर बघितलं भारतामध्ये जर बघितलं तुम्ही, भारत देशाचा जास्त करून माल एक्सपोर्ट होत असतो, बाहेर आयात केला जातो, निर्यात केला जातो. जर तुम्ही अशा प्रकारे नाविन्य केलं, आता ही जर बघितलं तुम्ही, ही सगळी मिरची जर बघितली तर मॉलला जाते आणि मॉलला खाणारा जो ग्राहक आहे तो अतिशय जास्त पैसे देऊन, आता याच्यामध्ये जर बघितलं आपल्या शेतकऱ्याला फक्त 70% नफा असतो, बाकी सगळे मॉलवाले पैसे कमवते. ह्याच्यात आता तुम्ही बघा, आता ही मिरचीचं ते ग्रेडिंग केली जाते त्यांनी, ग्रेडिंग करून 5 स्टारला ग्रेडिंग करून साईज वाईज वेगवेगळे करतात आणि पॅकिंग करून ती माल विकला जातो.
5 स्टार. पिझ्झा बनवून.
हा, पिझ्झा म्हणून. अशा प्रकारे जर तुम्ही अशा नवीन जर तंत्रज्ञान वापरलं, जर शेतकरी स्वतः व्यापारी तत्वाने जर शेती करत राहिला तर नक्की त्याला अजून जास्त, आता या काकांना त्या मानाने त्यांच्या पद्धतीने चांगला नफा मिळाला. जर ह्यांनी जर स्वतःच्या मॉलला जर स्वतः मार्केटिंग केली, ह्याची स्वतः लेबल करून जर केली, अजून त्यांना जास्त नफा मिळेल. अतिशय चांगला नाविन्यपूर्ण त्यांचा हा अतिशय महत्वाचा आहे. त्यांनी आपल्याला सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला अमूल्य असा वेळ आणि त्यांचं एक स्वतःचं एक मार्गदर्शन सांगितलं. आता किडी रोगाचं काय जास्त प्रादुर्भाव होतो याच्यावर?
याच्यावर शेड, बाहेरचे जे शेड आहेत त्याच्यातून थोडं प्रादुर्भाव होतोय, कारण कंपनीने देताना बनवताना आपल्याला त्याचा अनुभव नव्हता, त्यामुळं 25%च आपल्याला नेट दिलेले आहे, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम येतात. पण तरी सुद्धा त्यातून आपण मार्ग काढून एक 4 दिवसाला 8 दिवसाला फवारणी करून, कारण यात मुख्य रोग म्हणजे काळा थ्रिप्स.
करताना काळा, हा, लाल कुळे आणि काळा थ्रिप्स.
काळा थ्रिप्स हा जास्त अटॅक करतो आणि त्याचं जर कंट्रोल ठेवलं तर आपल्याला भरघोस अशा प्रकारचं उत्पादन मिळू शकतं.
अजून काय पाण्याचं जास्त व्यवस्थापन करणं गरजेचं आहे का?
पाणी एकतर सुरुवातीला लागवडीपासून 24 दिवस 50 ग्रॅम पाणी, 50 मिली, 50 मिली पाणी फक्त त्याला ड्रिचिंग करून दिलं जातं की जेणेकरून दररोज आपल्याला त्या रोपाची देखरेख करता येते, निगा करता येते किंवा कुठलं रोप काय झालं हे पाहता येतं 24 दिवस.
50 मिली.
त्याच्यानंतर 5 मिनिट फक्त ड्रिपनं पाणी, आता 2 महिने झाले 15 मिनिटाचं वाढीव केलेलं आहे.
वाढीव केलं. शेतकरी मित्रांनो, अशा जर शेड्यूल प्रमाणे जर ह्या पिकाचा गेलात तर तुम्हाला 100% भरघोस असं उत्पादन मिळेल. मार्केट सुद्धा चांगलं मिळत असतं जर तुम्ही कंटिन्यू करत राहिले. आता ही बारमाही पीक असले काय काय जर शेडनेटमध्ये एकच पीक, तुमचं किती दिवसापासून ही पीक आहे?
आता हे 3 वर्षापासून मी घेतो, तिसरा हे माझा सीझन आहे. पहिल्या वर्षी आपणाला अनुभव नव्हते, त्यामुळे त्यातून 30 रुपयेच मार्केटिंगचा भाव मिळाला, जास्तीत जास्त 50 रुपयापर्यंत मिळाला. दुसऱ्या वर्षी गेल्या वर्षी म्हणजे त्याच्यातून आपल्याला अनुभव मिळाला, 240 पर्यंत एक लॉट मिळाला. काही लॉटचे 50 पासून ते 120 पर्यंत असे, म्हणून सरासरी आपल्याला 80 रुपये दर हा पडलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या शेतकऱ्याकडून, आता हे सर आहेत ऑलरेडी रिटायर सर आहेत, यांचा तुम्हाला नंबर दिला जाईल, तुम्हाला ह्यांच्याकडून तुम्ही सल्ला घ्या कसं केलं पाहिजे, तुम्हाला नवीन कशी पद्धत आवडत आम्ही हे एकंदरीत तुम्हाला सगळं अनुदानापर्यंत कशी मदत करता येईल किंवा शेतीमध्ये कसं तुम्ही जर केली तर कसं केलं पाहिजे. सर, तुमचा एक नंबर सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
9422962205.
आता हे प्रॉपर मुंबईमध्ये आहेत. तुम्ही कधी जर तुम्ही जवळपास शेतकरी असेल नक्की यांच्या प्लॉटला भेट द्या. पहिल्यांदा बघा ऍक्च्युअली कसं आहे पीक. जेव्हा तुम्ही बघताल त्यानंतर तुम्हाला सगळ्या आयडिया येतील किंवा काय कसं केलं पाहिजे ते नक्की तुम्हाला मदत करतील. आपल्या चॅनलला त्यांनी अनमोल असा त्यांचा सल्ला दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.